Ahilyadevi होळकरांची आज 300वी जयंती आहे. त्यानिमित्तानं पुण्यामध्ये शुक्रवारी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उपस्थिती लावलेली होती. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी अहिल्यादेवी होळकरांनी अतिशय उत्तम प्रकारे राज्य चालवल्याचं सांगितलं. जनतेसाठी त्यांनी अनेक योजना सुरू केल्यात आणि त्यांनी त्या काळी सुरू केलेल्या योजना आजही सुरू असल्याचं फडणवीस म्हणालेत.
लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी 300 वर्षानंतर देखील त्यांची आठवण का काढली जाते?
अहिल्याबाई होळकरांनी तब्बल 28 वर्ष यशस्वी राज्यकारभार केल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
300 वर्षानंतर देखील त्यांचा राजकारभार, त्यांचा लोकव्यवहार, कर पद्धती तयार केली होती. अशी कर पद्धती ज्या कर पद्धतीमध्ये गरीबाला सवलत होती आणि श्रीमंताकडनं कर घेतला जात होता, पण या कर सवलतीमध्ये कोणावरही जास्तीचा कर लादला जात नव्हता. आणि दुष्काळाच्या काळामध्ये कोणाकडनं कर घेतला पाहिजे, दुष्काळाच्या काळामध्ये काय कारवाई केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीची अतिशय सुंदर सांगड ही आपल्याला अहिल्यादेवींच्या आज्ञापत्रातनं त्या ठिकाणी वाचायला मिळते. या ठिकाणी शासक कसा असतो, एक आदर्श राणी कशी असते, हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या संपूर्ण राज्यकारभारातनं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या लोकमाता पुण्यश्लोक Ahilyadevi Holkar यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला त्यांची आठवण काढणं, त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करणं आणि तेच कार्य पुढे नेण्याचं काम करायचं आहे.
Zee 24 Taas.